ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लोकाच्या दारात गुलामी करण्यापेक्षा स्वतःचा एखादा व्यवसाय असावा, कारण नोकरी आपल्याला सांभाळते पण व्यवसाय आपल्याला जगवतो.
तर हा सध्या मी एक व्हिडिओ काढलेला आहे की जो फुल अँगलने कव्हर करतोय शेडचं. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं तर तुम्हाला याच्यामध्ये शेळ्या दिसतील आणि हे जे शेड आहे ते लांबीला असं खूप मोठं आहे आणि याच्यामध्ये जवळपास दहा ते बारा कप्पे आहेत. म्हणजे इकडच्या साईडला लेफ्ट साईडला सहा आणि राईट साईडला सहा कप्पे. तर प्रत्येक कप्प्यामध्ये शेळ्या वेगवेगळ्या त्यांच्या टाईपनुसार असतात. म्हणजे एका कप्प्यामध्ये शेळ्यांची छोटी पिल्लं आहेत, <clears throat> एका कप्प्यामध्ये मोठ्या शेळ्या आहेत, तर एका कप्प्यामध्ये नुसत्याच वेलेल्या शेळ्या आहेत. तर काही कप्प्यामध्ये बोकडं आहेत जे विकण्यासाठी आहेत किंवा काही कप्प्यामध्ये पाटरं आहेत. <clears throat> तर हा सध्या मी दाखवत आहे तो रेडिओ आहे. तर सिग्नलच्या कंडिशननुसार आम्ही रेडिओची जागा वगैरे बदलत असतोय वेगवेगळ्या ठिकाणी. तर इकडच्या साईडचा जो पार्ट आहे तो स्टोरेजसाठी ठेवलेला आहे आणि इकडेच कोंबड्या वगैरे केलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून शेडमधील कीटक वगैरे गोचिड वगैरे काय असतील तर ते कोंबड्याचे पिल्ले ते खाऊन टाकतात आणि वरून एक अंडे वगैरे पण मिळतात रोजचे. म्हणजे शेळीसोबतच एक साईडचा थोडासा इन्कम हा आणि गावरान कोंबडी वगैरे घरच्या घरी वापरायला येते. तर हा अकरा वाजलेले आहेत, त्यामुळे सर्व शेळ्या आता वैरण वगैरे खाऊन कुट्टी टाकलेली आहे ते खाऊन बसलेले आहेत. हे ॲक्च्युली अकरा नाहीत, आणखी यांना कुठेच टाकली नाही, <clears throat> नंतर कुठे टाकायचे कारण संध्याकाळी गव्हाने साफ केलेले हे आहे. तर हा परत दुसरा पार्टचा व्हिडिओ होता की याच्यामध्ये आम्ही असं दाखवलेलं आहे की हे शेळ्यांना जे आहे ते गवत टाकलेलं आहे आणि हे जे गवत आहे हे मेथी घास आहे. तर ह्या शेळ्या मेथी घासला खूप आवडीने खातात आणि ह्या मेथी घासाचं वैशिष्ट्य असं आहे की ते वाढ पण ह्याची खूप फास्ट होते. तर रोज एक मोठं दोन गटुडे लागतात गवताचे, म्हणजे दोन गोणी किंवा तुमच्याकडे कसे म्हणतात त्याच्यानुसार. तर हे शेळ्यांना रोज टाकलं जात आहे आणि याचा शेळ्यांच्या शरीरावर खूप भारी इम्पॅक्ट होतोय आणि जे काय पाटर किंवा बोकडं आहेत त्यांच्या अंगावर पण चमक येते, त्यांची तब्येत पण एकदम अशी भरभरून राहते आणि त्यांची जर क्वालिटी चांगली असेल तर त्याचा विक्रीसाठी पण फायदा होतोय.
तर हे कधी कधी मेथी घास वगैरे टाकताना तो खाली पडलेला जातो, तर तो परत उचलून एकदा टाकावा लागतो. तर ह्या गवताचं असं वैशिष्ट्य आहे की याच्यामध्ये शेळी ह्याचं एक पण काडी शिल्लक ठेवत नाही, म्हणजे सर्वच्या सर्व खाऊन टाकतात हे. फक्त ह्याचा प्रॉब्लेम हाच आहे की हे मेथी घास काढायला जरा त्रास होतोय, तर तो बसून काढावा लागतो किंवा हे ते म्हणजे <clears throat> थोडंसं ते काढणंच हे आहे. पण तुमच्याकडे जर व्यवस्थित वेळ असेल आणि जर तुम्हाला काही इश्यू नसेल तर त्याचा फायदाच आहे. तर इकडं ब बघितलं होतं की हे छोटेसे पिल्लं आहेत, हे जस्ट चार पाच दिवस झालेले आहे शेळीला येऊन, तर ते ओरडत आहे. कधी कधी शेळ्या ज्या आहेत ते त्यांच्या पिल्लांना दूध वगैरे पाजवत नाहीत. तर सुरुवातीला चार पाच दिवस त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतंय चांगल्या ह्याने की करडांचं दूध वगैरे किंवा त्यांना व्यवस्थित पाहिजे ते मिळालं पाहिजे. तर हा जर शेडचा असा व्ह्यू बघितला तर ह्या अशा सर्व शेळ्या वगैरे हे खातात हे ते. आता हे पिल्लू जरा ओरडत आहे आणि थोडंसं माणसाळलेलं पण आहे. तर आता त्याला पकडून त्याला व्यवस्थित त्याच्या पाहिजे त्या कप्प्यामध्ये नेऊन शेळीपाशी नेऊन ठेवलं पाहिजे, नाहीतर ते कधी कधी सारखं ओरडत राहतं आणि <clears throat> ते बरोबर वाटत नाही मग. आणि तर आता हे पिल्लू घेऊन इकडच्या कप्प्यामध्ये टाकतो. पण ह्या पिल्लांना खूप डिमांड राहते. जर पिल्लं शेळ्यांना जन्मतात जर ते चांगल्या क्वालिटीचे आणि वजनाचे जर राहिले तर त्यांची वाढ पण त्याच लेवलने होते आणि त्यांना मार्केटमध्ये पण लगेचच भाव राहतोय त्या क्वालिटीचा.
त्याला सोडतो म्हणजे ते शांत बसेल.
त्यामुळं पिल्लू जन्मापासूनच व्यवस्थित जर सांभाळलं तर ते एकदम व्यवस्थित म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये दर आणि कंडिशन पण एकदम व्यवस्थित सापडेल. नाहीतर जर पिल्ले मरतुकडे झाले किंवा त्यांना जर खायला नाही दिलं व्यवस्थित तर मग सर्वच गोष्टींना परत फेस करावं लागतंय. तिथे आता एक तुम्ही जो बघितला होता जो दगड टांगलेला, तर ते एक मीठ आहे जे काही शेळ्यांना कॅल्शियम वगैरे कमी पडलं तर ते त्यांना द्यावं म्हणून. तर ह्या ज्या कोंबड्या पण आहेत मध्ये मध्ये, त्या कोंबड्या पण कधी कधी हे जे गव्हाणे आहेत शेळ्यांना खाऊ टाकला तिथं अंडे वगैरे घालतात. तर रोजचे सात आठ दहा तर अंडे मिळतात त्यांचे.
ही जी बाहेर आले
आणि याच्यामध्ये हे असे काय काय पिल्लं हे आहेत म्हणजे जे गव्हाणे आहेत त्याचे काय काय <clears throat> हे तुटलेलं आहे, तर त्याच्यातून हे जरा बाहेर यायचा प्रयत्न करत आहेत.
त्यांना हात लावायला पाहिजे.
तर त्या गव्हाण्यांना व्यवस्थित लॉक केलं पाहिजे. तर आता हे पिल्लं जे बाहेर आले त्यांना मी परत कप्प्यामध्ये लावतो पाहिजे ते त्यांच्या, नाहीतर हे कसं बाहेर येऊन हे एखादं दुसरं बाहेर आले की बाकीच्या पण शेळ्या बाहेर यायला हे बघतात आणि त्याच्यामुळं परत सगळं जरा गणित बिघडतंय. आणि हे एकदा बाहेर आले की लवकर सापडत पण नाहीत. आणि मेन म्हणजे काय करतात, बाहेर येऊन नासधूस करायला बघतात थोडेसे हे चार पाच आहेत, त्यामुळं असे जसं शाळेमध्ये काय चार पाच जण असतात मुलं खोडकर, तशा टाईपची कंडिशन आहे.
थोडी कोंबडी बसते.
तर इकडून हे असं शेडचं नियोजन, हे बोकड ज्याचा प्रजननासाठी वापर, हे शिरोई टाईपचं आहे आणि हे खूप महाग मिळालं होतं. जस्ट लेटेस्टली मी एक व्हिडिओ टाकलेली की आम्ही हे आता विकायला काढतोय म्हणून, तर तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा. आणि हे झूम करून जे दाखवत आहे तिकडे आमचा शेळ्यांसाठीचा खाद्य आहे, म्हणजे गिनेगोल, मेथी घास, साईडला डाळिंबाची बाग वगैरे आहे. तर ते तिथून जवळच्या जवळ सगळा चारा वगैरे आणायला सोपं पडतंय. आणि <clears throat> शेळ्यांचं कसं आहे, त्यांना रोजच्या रोज वैरण जर टायमिंगला मिळाली, पाणी टायमिंगला मिळालं आणि मेथी घास असेल, गिनीगोल असेल, शेवरी असेल किंवा दुसरं काय तुम्ही टाकत असाल, मका असेल झालं सकाळी <clears throat> किंवा पिल्लांची औषधं महिन्याला व्यवस्थित जर दिले तर नक्कीच याच्यामध्ये लॉस होईल होण्यासारखं काही राहत नाही आणि तुम्हाला पुरेपूर चांगला फायदा मिळतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. पुढचा.